कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा शंभो मज कोण तारी. सध्या खंडोबाचे षडरात्र नवरात्र चालू आहे. खंडोबा ज्याला मार्तंड भैरव, मल्हारी असंही म्हटलं जातं, ही एक हिंदू देवता आहे जी शिवाचे म्हणजे शंकराचे प्रकट रूप म्हणून पूजली जाते. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय अशी ही कुलदेवता आहे. महाराष्ट्रातील जेजुरीचे खंडोबा मंदिर हे खंडोबाच्या उपासनेचे प्रमुख केंद्र आहे. खंडोबाचा जर असा आपण विग्रह केला, खंड म्हणजे खडग, तलवार धारण करणारा म्हणून त्याला खंडोबा म्हणतात. हातात त्रिशूल, डमरू आणि खडग म्हणजे तलवार हे त्याचं शस्त्र आहे. घोडा हे त्याचं वाहन आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा त्याचा मंत्र आहे. मणी आणि मल्ल या असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवाने आपले कायम वास्तव्य जेजुरी गडावर केले आहे. ते जागृत असं देवस्थान आहे. खंडेरायासोबत मणिमल्लाशी युद्ध करताना येळू म्हणजे सात कानडी भाषेमध्ये आहे आणि कोट म्हणजे कोटी, सात कोटी सैन्य हे त्यांच्यासोबत होतं. म्हणूनच म्हटलं जातं सदानंद, सदानंदाचा जय जयकार किंवा येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंद हे खंडेरायाचंच एक नाव आहे आणि या सात कोटी सैन्यावरून सदानंदाचा येळकोट जय मल्हार हा गजर रूढ झाला आहे. खंडोबाने जेव्हा मणी मल्लांचा पराभव केला तेव्हा मणी आणि मल्ल खंडोबाला शरण आले. मणीच्या मस्तकावर खंडेरायाचा पाय होता. त्याने विनंती केली की मला तुझे वाहन होऊ दे आणि तुझ्या नावाआधी माझे नाव लागू दे. त्यामुळे अश्वरूपी मणी खंडोबाचे वाहन झाला आणि मल्लासुराला खंडोबाने हरविले म्हणून तो मल्हारी या नावाने ओळखला गेला. मल्लाचा अरी, अरी म्हणजे शत्रू. खंडोबा हा कडक शिस्तीचा सेनाप्रमुख मानला गेला आहे. खंडोबा हा सैन्याचा अधिपती असल्यामुळे युद्ध काळामध्ये रात्रीचे जागरण राहणे, जागे राहणे, जागरण करणे खूप महत्वाचे होते आणि त्यामुळे रणवाद्य वाजवून रात्र जागती ठेवली ठेवली जायची. त्यातूनच जागरण, गोंधळ या लोककलेचा उगम झाला. लग्न झालेले नवीन जोडपं खंडोबाचा गोंधळ घालतात आणि त्याची कृपा प्राप्त करतात.
संस्कृत ग्रंथामध्ये खंडोबाला मार्तंड भैरव किंवा सूर्य म्हणून ओळखलं जातं. ही सौर देवता मार्तंड आणि शिवाचे भयंकर रूप म्हणजे भैरव यांचे संयोजन आहे. खंडोबाला दोन बायका, म्हाळसा आणि बाणाई, ज्या वेगवेगळ्या समाजातील स्त्रिया आहेत आणि ज्या देव आणि समाज यांच्यातील सांस्कृतिक दुवे म्हणून काम करतात. खंडोबाने मणी आणि मल्ल या दैत्यांशी मार्गशीर्ष शुक्ल एक ते सहा, प्रतिपदा ते षष्ठी अशी सहा दिवस लढाई केली आणि सहाव्या दिवशी चंपाषष्ठीला दोघांचा, कोणाचा, मणी आणि मल्ल या दैत्यांचा वध केला. या सहा दिवसामध्ये म्हणून खंडोबाचा उत्सव हा साजरा केला जातो. या उत्सवाला खंडोबाचे नवरात्र म्हणतात. या नवरात्रामध्ये आता आपण ही खंडोबाची, जेजुरीच्या खंडोबाची, मार्तंड भैरवाची उपासना करूया आणि त्याचा आशीर्वाद घेऊया. धन्यवाद.